तर मी म्हणलं ते काही काही लोक असतात सर्व पक्षीय, मग ते सर्व पक्षीय असल्यावर सगळेच म्हणतात आपलाच आहे आपलाच आहे, काहीच मिळत नाही. त्याच्यामुळं विलास काहीतरी आम्ही घेतलाच ना निर्णय. आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो. परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं, जगामध्ये देशाचा मान सन्मान वाढवण्याच्या करता त्यांना पाठबळ देणं हे आपलं काम होतं. आपल्या प्रत्येक पिंपरी चिंचवडकरांना मान अभिमानानं उंचावली जाईल, अभिमानाने ताठ होईल, अशाच पद्धतीचं काम अण्णाच्या हातनं घडेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि खरं तर मी काही जास्त शेरशायरीमध्ये जात नाही. अरे महायुती आहे इथं, पक्षाचा कार्यक्रम असल्यावर काय सांगायचं ते सांगतील, नाहीतर अरे बरोबर आहे बाबा, आज महायुती आहे, त्याच्या संदर्भात प्रत्येकाने आपापलं काम करावं, ते त्या त्या वेळेस काय सांगायचं ते सांगेल. खामोशी से अपनी मेहनत को अंजाम दो, विलास लांडे, खामोशी से अपनी मेहनत को अंजाम दो, कामयाबी शोर मचाएगी. जब नाम होगा रोशन हर एक मुकाम पर, यानी तुमची कामयाबी शोर मचाएगी, जब नाम होगा रोशन हर एक मुकाम पर. हे तेव्हा होतं त्याच्या संदर्भातली मेहनत घ्यावी लागती, अंजाम त्याला द्यावा लागतो. नाहीतर इथं कितीतरी जण म्हणत होते, ती पंडित गवळी पण कानात येऊन, दादा विलास कुणाकडे हो, कुठे पंडित कुठं? तर मी म्हणलं ते काही काही लोक असतात सर्व पक्षीय, मग ते सर्व पक्षीय असल्यावर सगळेच म्हणतात आपलाच आहे आपलाच आहे, काहीच मिळत नाही. त्याच्यामुळं विलास काहीतरी आम्ही घेतलाच ना निर्णय. आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो. परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं, जगामध्ये देशाचा मान सन्मान वाढवण्याच्या करता त्यांना पाठबळ देणं हे आपलं काम होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी केलं. परंतु तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात, मग ते काहीच कळत नाही. तसं होऊन देऊ नका. तळ्यात मळ्यात न राहिलेला अण्णा कुठे गेला बघा.